कर्नाटक सरकार नवीन विधेयक आणण्याच्या तयारीत आहे, ज्याचं नाव आहे रोहित वेमुला विधेयक. अल्पसंख्याक SC ST विरोधात भेदभाव केल्यास तुरुंगवासाची यात तरतूद आहे. काय आहे हे विधेयक आणि यात विधेयकात तरतुदी काय आहेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. 2016 मध्ये आत्महत्या केलेला PhD विद्यार्थी रोहित वेमुलाच्या नावानं सरकार एक विधेयक मांडणार आहे. हे विधेयक विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मांडलं जाऊ शकतं. यात भेदभावात दोषींना कठोर शिक्षेची तरतूद यात असल्याची माहिती आहे. Karnataka Rohith Vemula Prevention of Exclusion and Injustice Right to Education and Dignity Bill 2025 यात अनुसूचित जाती म्हणजेच SC, अनुसूचित जमाती ST, इतर मागासवर्ग OBC आणि अल्पसंख्याकांचा समावेश असेल. या कायद्यात नेमकं काय असेल तर शैक्षणिक संस्थांमध्ये जातीभेदावर पूर्ण बंदी, विद्यार्थ्यांसाठी तक्रार निवारण यंत्रणा, दोषींना कठोर शिक्षेची तरतूद. आता या तरतुदी नेमकी काय आहेत ते देखील पाहूया. या विधेयकाचा उद्दिष्ट अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीय आणि अल्पसंख्याकांना खाजगी आणि सरकारी विद्यापीठांमध्ये शिक्षणाचा अधिकार आणि प्रवेश देणं. या अंतर्गत गुन्हा सिद्ध झाल्यास जामीन मंजूर केला जाणार नाही आणि तसंच जर कोणी भेदभाव केला किंवा भेदभावाला पाठिंबा दिला किंवा भडकवलं तर त्याला शिक्षा होईल, असं या विधेयकाच्या मसुदात असल्याचं स्थानिक वृत्तपत्रांनी म्हटलंय. पहिल्यांदाच गुन्हा केल्यास 1 वर्षाचा तुरुंगवास आणि 10,000 रुपये दंडाची तरतूद आहे. तसंच न्यायालय पीडितेला थेट नुकसान भरपाई देण्याची परवानगी देऊ शकतं. ही रक्कम 1 लाखांपर्यंत जाऊ शकते. गुन्हा पुन्हा केल्यास 3 वर्षाचा तुरुंगवास आणि 1 लाख रुपये दंडाची तरतूद आहे. संस्थेवर देखील कारवाई होणार. जर कोणतीही संस्था सर्व वर्ग, जाती, पंथ, लिंग किंवा राष्ट्रांना शिक्षण देण्याच्या तरतुदींचं उल्लंघन करत असेल तर त्यावर समान शिक्षा लागू केली जाईल. या अहवालानुसार अशा संस्थांना राज्य सरकारकडून आर्थिक मदत किंवा अनुदान दिलं जाणार नाही असं विधेयकात म्हटलंय. हैदराबाद विद्यापीठाचा विद्यार्थी रोहित वेमुला यानं जानेवारी 2016 मध्ये कथित जातीभेदामुळे आत्महत्या केली होती. त्यावर खासदार राहुल गांधी यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांना पत्र लिहून रोहित वेमुला कायदा लागू करण्याची मागणी केली होती. आता काँग्रेस सरकार हे विधेयक आणण्याची तयारी करत आहे. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धारमैया यांना पत्र लिहून शिक्षणात जातीय भेदभावाविरुद्ध कायदेशीर संरक्षणाची गरज अधोरेखित केली होती. राहुल गांधी यांनी या पत्रात नेमकं म्हटलंय काय ते पाहूयात. तर आजही दलित, आदिवासी आणि OBC समुदायातील लाखो विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षण व्यवस्थेत अशा क्रूर भेदभावाचा सामना करावा लागतोय हे लज्जास्पद आहे. राहुल गांधींनी आपल्या पत्रात बाबासाहेब आंबेडकरांच्या बालपणीच्या वेदनादायक अनुभवांचा देखील उल्लेख केला आणि लिहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या शालेय जीवनात ज्या प्रकारचा भेदभाव सहन करावा लागला तो आजही दलित, आदिवासी आणि OBC विद्यार्थ्यांना सहन करावा लागतोय.
रोहित वेमुला, पायल तडवी आणि दर्शन सोलंकी यांसारखे मृत्यू सहन केले जाऊ शकणार नाहीत. आता आकडेवारी नेमकी काय सांगते त्यावर देखील एक नजर टाकूयात. रोहित वेमुला आणि पायल तडवी सारख्या विद्यार्थ्यांच्या मृत्यूमुळे विद्यापीठांमध्ये प्रचलित असलेल्या संस्थात्मक जातीयवादाकडे राष्ट्रीय लक्ष वेधलं गेलंय. 2014 ते 2021 दरम्यान IIT, IIM, NIT आणि केंद्रीय विद्यापीठांसारख्या भारतातील प्रमुख संस्थांमध्ये 122 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याचा आरोप आहे. त्यापैकी 68 विद्यार्थ्यांचं नाव SC, ST किंवा OBC प्रवर्गातलं होतं. 2018 ते 2023 पर्यंत विविध संस्थात्मक आव्हानांमुळे 13,000हून अधिक दलित विद्यार्थ्यांनी केंद्रीय विद्यापीठांमधून शिक्षण सोडलंय. ज्याच्या नावानं हे विधेयक मांडलं जाणार आहे तो रोहित वेमुला कोण ते सुद्धा जाणून घेऊयात. हैदराबाद सेंट्रल युनिव्हर्सिटीमधील दलित PhD विद्यार्थी रोहित चक्रवर्ती वेमुला यांना 17 जानेवारी 2016ला विद्यापीठाच्या वसतिगृहातील खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यांच्या आत्महत्येचं प्रकरण बराच काळ चर्चेत राहिलं आणि आजही त्याबद्दल चर्चा केली जाते. रोहित हा आंबेडकर विद्यार्थी संघटनेचा सदस्य होता. आत्महत्या करण्यापूर्वी रोहित वेमुला आणि त्याच्या 4 मित्रांना विद्यापीठानं वसतिगृहातून बाहेर काढलं होतं. RSSशी संबंधित असलेल्या ABVPच्या सदस्यानं या विद्यार्थ्यांवर हल्ल्याचा आरोप केला होता. मात्र विद्यापीठाच्या पहिल्या चौकशीत हा आरोप बिनबुडाचा असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर रोहित आणि त्याच्या इतर सहकाऱ्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. मात्र यानंतर विद्यापीठात नवे कुलगुरू आले आणि त्यांच्या कार्यकाळात कोणताही ठोस कारण न देता जुना निर्णय मागे घेण्यात आला. पुन्हा रोहित आणि त्याच्या मित्रांना विद्यापीठाच्या हॉस्टेल आणि इतर सार्वजनिक ठिकाणी जाण्यास बंदी घालण्यात आली. निलंबन आणि त्यानंतर वसतिगृहातील सुविधांमधून वगळल्यानं रोहित वेमुला हा मानसिक आणि भावनिकदृष्ट्या खचला. आपल्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी शैक्षणिक संस्थांमध्ये प्रचलित असलेल्या जाती आधारित पक्षपाताबद्दलची त्यांची व्यथा मांडली, भेदभावाची वेदना आणि निराशा देखील व्यक्त केली. 17 जानेवारी 2016ला हैदराबाद विद्यापीठाचा PhD विद्यार्थी रोहित वेमुला याने आत्महत्या केली. असं जगण्यापेक्षा मरण्यात मला जास्त आनंद आहे असं म्हणत अत्यंत हृदयस्पर्शी आणि मार्मिक अशी सुसाईड नोट त्यानं लिहिलेली. खरं तर राहुल गांधींच्या पत्रात अजून 2 नावांचा उल्लेख आहे, पायल तडवी आणि दर्शन सोलंकी. दर्शन सोलंकी हा IIT बॉम्बेचा विद्यार्थी होता. त्यानं ही पत्र लिहून आत्महत्या केलेली. तसंच पायल सलीम तडवी ही मुंबईच्या नायर हॉस्पिटलमध्ये निवासी डॉक्टर होती आणि प्रसूतीशास्त्र आणि स्त्रीरोगशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण घेत होती. रॅगिंग आणि जातीवरून केलेल्या छळामुळे या मेडिकल स्टुडंटनं 22 मे 2019ला हॉस्टेलमध्येच स्वतःचं आयुष्य संपवून टाकलं. आणि त्यामुळंच अशा घटना घडत असताना जर हा कायदा लागू झाला तर कर्नाटक हा देशभरातील शिक्षण क्षेत्रात जाती आधारित दडपशाही विरोधात एक उदाहरण निर्माण करेल. या विधेयकाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.